आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. राहुरी फॅक्टरीमध्ये 3 दुकानं भीषण आगीत भस्मसात झाली आहेत. प्रसादनगर भागात नितीन पुंड यांच्या मालकीचं किराणा दुकान, प्रीती साळवे यांच्या मालकीचं ब्युटी पार्लर आणि सारिका कांगळे यांचं कपड्याचं दुकान हे शॉर्ट सर्किटनं आग लागल्यामुळं जळून खाक झालंय. यात लाखोंचं नुकसान झालंय. ही घटना आज दुपारी घडली आहे. अचानक नितीन पुंड यांच्या किराणा दुकानाला शॉर्ट सर्किटमुळं आग लागल्यामुळं या आगीनं मोठा पेट घेतला आणि शेजारीच असलेल्या ब्युटी पार्लर तसेच कपड्याच्या दुकानालाही त्या आगीनं विळखा घातला. त्यानंतर आगीनं रौद्ररूप धारण केलं. यानंतर देवळाली प्रवरा नगर परिषदेचे अग्निशमन दल इथं दाखल झाले आणि मग ही आग आटोक्यात आली. या आगीत तीनही दुकानांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. आग विझवण्यासाठी देवळाली प्रवरा नगर परिषदेचे अग्निशमन विभाग तसेच परिसरातील नागरिकांनी प्रयत्न केले, तर बघ्यांची मोठी गर्दी घटनास्थळी झाली होती. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.